कुछ बोलना चाहेंगे?
हिंदी.
और आपके सामने आ रहे पोकी पोकी पी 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 पी. कृष्णा मोहिते उर्फ जिजाचा कंस मामा. तो कैसा लगा, कैसा लगा, कैसा?
टोपल्या कुठल्या आणल्या?
टोपल्या नव्हत्या.
पहिले ती काय, ती दोन आहेत.
काढतो.
लय बेकार दिसते.
आणि गाईज, लवकर तुम्हाला होम टूर देणार आहे.
ते कुठे लावायचं?
ते बाहेर मी गॅलरीत लावायला आणलं.
लाव ना मग, ते काय तर दिसते, वेगळं दिसतंय मग.
गाईज.
ते मागं काय?
गप प्यायचा. बिस्किट आहे खाली. भावा, दिखाओ तू. Guys, iPhone, iPhone, guys, iPhone. भावानं न्यू फोन घेतलाय, आयफोन. तशी तर अँड्रॉइड च्या मापाचा आहे हा, पण तरी पण पप्पांनी काळजावर दगड ठेवून घेतलेला आहे. आणि ह्यो फोन आता आमच्या जिजाला देणार आहे तो. <laughs> कोण आहे ग? शॉक झाली आहे ती. ह्यो का आलाय, कुठून आलंय हे? हसायला लागली या. मामा, देवी, मामा आलाय मामा.
चहा है मेरे पास.
ए बाबा, चहा सांगशील हा. तुला तुला वतला. हे तो माझा आहे, तुला आत वतला.
ती
देवी, कोण आहे ग?
नेपाळी का दिसायली?
अरे, झोपून उठलं डोळ सुचत्यात आमचं, आमची तोंड सुचत्यात झोपून उठलं की.
डोळं बघ किती दिसत.
अरे, झोपून उठल्यावर सुचत्यात आमचं डोळं. कोण आले ग जिजा?
बिस्किट.
कोण आले? एकदा म्हण आणि एकदा म्हण.
बिस्किट दिकी.
बिस्किट घे. गुड्डे काय दुसरा, गुड्डे काय आणि गुड्डे काय गुड्डे दुसरं नाही, बिस्किट आमच्या टोस्ट. आई शपथ, गावलो.
तो बघा.
हास इकडे बघून.
मामाकडे बघून हास.
यात हास हास.
स्माईल. जिजांना मामाचा न्यू न्यू फोन, मामाचा न्यू न्यू फोन फोडायचा पण तो जायच्या आधी. हा फोटो दाखव, दाखव, फोटो दाखव. इसको देख रहे हो गाइस, इसको देख रहे हो गाइस.
डबल येत नसते एवढा बारका फोन घ्या.
हा हा. दाजीला फोन दाखव. होय मग एवढा.
आता नाही बाबा मी बघणार, पण मला आलेलं दाखवणार अजिबात नाही. आ, जिजा बेबी न्यू फोन मामाचा ते.
ये आता फेकायचा ये.
अगं तसं नाही, मागं घेऊन सोडायचं आहे.
तर गाईज एवढं सगळं सामान दिलंय, एवढं सगळं सामान दिलंय तिकडून, भाजी पाला सगळ्या ह्या समय आम्ही तिकडून मागवल्यात, कारण आता मी पण गणपती बसवणार आहे इकडं. आणि त्या माळा पण दिल्यात आणि भाज्या ह्या सगळ्या, तांदूळ, बाकी काय काय भरपूर काय काय दिलंय. आणि आमची देवपूजा पण झाल्या आणि आता हे पण गेले ड्युटीवरती. आता ए आमचं तिकडून ह्या साईडून.
उघडते कुठं नाही. होय.
हां हां, जोरात उघड की, जोरात खेच. हां आणि ए जिजा ठेवते.
कपाट निघायचं काय?
तर या मॅडमांचं खेळणं चालू आहे, तर पटपट जेवण पाणी सगळं आवरतो. ह्यांचा नाश्ता वेष्टा सगळं झालेला आहे, ओट्स दिलेले खायला. इकडे तसंच आहे. आणि आणि त्या पटपट आवरतो. आणि मग आणि ही साडी मागवली आहे मी पैठणी माझी, तर घालायला. ह्याचा ड्रेस शिवला आहे आता तो नंतर सांगते ह्या साडीचा, कारण ह्या साड्यामध्ये लई व्हायरल झालेल्या आहेत, म्हणजे सगळ्यांकडे असतील.
हे काय आहे?
अत्तर आहे.
एवढं का?
साड्यामध्ये भरपूर व्हायरल झालेल्या. आणि काय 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 नाव मला आठवना त्या साडीचं. आणि सगळ्यांच्या अंगावर बघून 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 मला म्हटलं की नको मला आता ही साडी, मी ऑलरेडी घेतले 2 साड्या आहेत माझ्याकडं. म्हटलं आपण आता एकाचा ड्रेस शिवूया. तर एका साडीचा मी ड्रेस शिवलाय. आता तो कसा शिवलाय मी नंतर सांग.
वाचतंय.
मग चांगला आहे बाबा, बोटचा आहे.
कधी घेतले? कधी घेतले?
दाजींच्या मित्राचा आहे.
दिलेलं नाही माग.
दिलेला नाही मागत, दाजींनीच घेतलाय.
का?
मी हरतालिकेसाठी साडी घेतलेली तिकडून आणलेली, तर ते ब्लाऊज ते शिवायचं आहे. आणि सोबतच मला राखी पण घ्यायची आहे, कारण कृष्णा तर आला इकडे, पण रक्षाबंधन जवळ आले, कृष्णा आला इकडे, पण बाकीच्यांना घ्यायचे आहेत मला, तर इकडूनच मी पाठवणार आहेत राख्या. तर तिकडं कोणतरी असे बांधतील. तर साडी घेतली आणि अनु पण येते माझ्यासोबत, तर ती तिकडूनच येईल.
बहुत चल रहा है यार, मैं भागते हुए आ गई, पता है. यही यही वाला ना? नहीं है, नहीं है, पूछो राखी है क्या, पूछो भैया.
राखी है.
नहीं. साड़ी का बहुत
भाई, वो सिर्फ एक फिटिंग करवाने के लिए, मैं इतना ही फिटिंग करा तो 50 रुपये लेता है और 20 रुपये होते हैं उसके. बहुत महंगा है.
यहाँ पे महंगा है.
सिल्वर में कैसी लग रही है?
अच्छी, वही वही अच्छी है, पर बहुत छोटी लग रही है ऊपर ये. छोटी है, इससे बड़ी रुद्राक्ष नहीं है?
नहीं, उससे बड़ी नहीं है.
अंजलि, लुबुबू दिखाओ तो.
क्या नाम है इसका?
लुबुबू.
लुलू.
काय आणलंय बघ तुला. तुला काय आणलंय? कोण आलंय ग?
कोण आले का?
अनु.
कोण आले?
म्हण पहिला अनु.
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 अनु. खेळणी कमी आहे की तिला.
आई और एक बार हाँ बोलो.
क्या बोल?
लिंबोनीच्या झाडावर.
चंद्र झोपला ग बाई आज माझ्या पाडशीला.
झोप का ग येत
येत नाही. ऐसे कुछ ना.
मराठी सीख रही है, मुझे हिंदी सिखाने से.
मराठी येत के नहीं? मराठी सीख रही हूँ मैं वहाँ जाने के लिए.
अन्नूला बघ, अन्न.
बाय कर. नाही. बाय कर समोर. बाय कर.
तर गाईज, आम्ही निघालोय फिरायला. हाय बेबी. हो ग माय.
नाही नाही.
होय, बर बर. अन्नू या लागल्या. बर बर. मेरे को पहले ब्राइटनेस कम करना पड़ता है.
क्यों?
अरे ये हाँ.
चमकता है. अच्छी तो बात है, चमकना चाहिए.
थोड़ा चमकता है. गाइस, इसने बहुत नाइंसाफी की है. क्या बोलते?
तुमने पूछा है, हाँ वही बोल.
<laughs> यार, मैं ऐसे पहन के आ गई, वो ये पूरा एथनिक ट्रेडिशनल होके आ गई.
तुम्हारा भी सही लगा.
मैं
सूट हल्का हल्का सूट जैसा भी तो लगता है ये.
हाँ, वही.
फ्रॉक सूट.
नहीं है, ये फ्रॉक टाइप हो गया ना, वेस्टर्न हो गया. तुम्हारा एथनिक है. <laughs> हमारा हमेशा अलग अलग होता है. और एक बस आ गए. कौन सी हाँ.
वो लग रही है शायद.
आई कुठे आहे? आई कुठे आहे? आई कुठे आहे? आई
<laughs>
अन्नू किधर है? किधर है अन्नू? वो समझ में नहीं आ रहे.
वाव. काय
हसा तर.
वाव. काय आहे? मॅजिक बटन प्रेस कर. वाव.
गाईज, तर आता आम्ही चालत निघालोय. गेटवे इंडियाचं ते तर बंद झालं असणार आहे. तर आम्ही फक्त ताज हॉटेल बघून आणि बाहेरूनच गेटवे इंडिया बघून दाखवून आजीला इथून निघणार, काहीतरी खाणार पिणार आणि मग घरी जाणार.
हमारा जैसे तिकडे नाही, आउटसाइड लगता है ना, आउटसाइड और
तिकडं तरी काय बंदच आहे, त्यामुळे आम्ही बाहेरूनच बघणार.
नको मॅम. फ्लैग है उसमें इंडिया का, 1-2 साल हो गया उसको इनॉग्रेट.
बेबी
हो कसली
लास्ट बार दिखे सीधे
<laughs>
अगं अगं खुळे काय जरा हे?
काय केलं जिजा तसं.
पडलं कोण काढाय बी जायत नसेल हं.
पैसे पैसे
कृष्णा आता इथं गाणं म्हणणार आहे. हा माणूस गाणं म्हणायला लागला इथं.
ह्यात जाऊ कसं आलं?
दाखवते तुम्हाला. आमच्या आईला तर आमच्यापेक्षा जास्त फोटो काढायचा शौक आहे.
रात्रीचा कॅमेरा केवढा लागला.
हा हा रात्रीचं कॅमेरा क्लॅरिटी चांगली येईना झाली. पिझ्झा खायला आलोय आणि एवढाच खाणार आणि डायरेक्ट घरला जाणार आहे. इतका कंटाळा आलाय. मॅडम झोपल्यात आमच्या. तर जाऊन आता डायरेक्ट झोपणार आहे. मला खूप खूप कंटाळा आलाय. आणि तर ते दोघं ऑर्डर देत आहेत.
ठीक है, तो
खाल्लंय सुद्धा एवढं. अरे आणि एवढा मागवला या गड्यानं.
मैं तो अगले खा रहा हूँ.
<laughs> आता खाल्ल्याशिवाय तर कोणी उठायचं नाही. गाईज, 2 तास झाला आम्ही इथंच बसलोय पिझ्झा खात. दोन दोन बरोबर 2-2.5 तास झाले.
घर जाके कुछ खिलाएंगे नहीं, सो जाए तो वो तो पूरा खत्म, लगभग खत्म ही कर दिया था इसने.
Bye bye bye.
मी बुर्रा जाणार आहे.
आई निघाल्या बेबी, आई निघाल्या आष्ट्याला.
मी बुर जाणार आहे.
आज चल म्हणायला लागल्या.
काय पाहिजे? काय काय?
जावा की तुम्ही. बाय बाय करा. 9 9 नंबर. चला चला चला. Bye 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 कर. तू नेमकं का रडायला? जिजाला गेला कोण नाही म्हणून काय निघाल्यास म्हणून. बाय बाय कर आयला. आयला बाय कर. पहिले आता रडायला आलं. आता रडते. आता आता बघू. बाय करायला. आयला बाय कर. इकडे बघ जिजा माझ्याकडे. हा. आता आता रडायला आल्या. व्लॉगमध्ये चांगलं दिसत तरी रडत्या. फॅन्सना दाखवायला मी खरंच रडायला आल्या. तू बाय कर आयला.